गेल्या 12 दिवसांपासून बारामतीवर शोककळा पसरली होती. प्रत्येक घरातून केवळ रडण्याचे आवाज ऐकू येत होते. परंतु आज अचानक काय चमत्कार घडला? ज्या डोळ्यांतून अखंड अश्रू वाहत होते, त्या डोळ्यांत अचानक आनंदाची चमक कशी दिसू लागली? कारण आज एक सत्य समोर आले आहे. ते ऐकून विरोधकांची धावपळ उडाली आहे. अजितदादा जिवंत आहेत आणि विमानातील वैमानिकाने अखेर सत्य उघड केले आहे. होय, तुम्ही जे ऐकत आहात ते 100% सत्य आहे. पवार कुटुंब आनंदाने जल्लोष करू लागले. बारामतीत आनंदोत्सव साजरा होऊ लागला. परंतु या आनंदामागे एक भयावह सत्य दडलेले होते. ते म्हणजे दादांना संपवण्याचा प्रयत्न दिल्लीहून करण्यात आला होता. हा केवळ अपघात नव्हता, तर एक आखलेले षडयंत्र होते. दादांच्या मृत्यूची वाट पाहणारे आणि त्यांच्या अनुपस्थितीचा फायदा घेण्यासाठी डाव रचणाऱ्यांचा खेळ आता संपला आहे. कारण स्वतः दादांच्या विमानातील वैमानिकाने पत्रकार परिषद घेऊन काही धक्कादायक गोष्टींचा खुलासा केला आहे. आज सकाळी बारामतीतील ऐतिहासिक गोविंदबाग आणि सिल्व्हर रॉक परिसरात भीषण शांतता पसरली होती. कार्यकर्ते हताश झाले होते. पण दुपारच्या सुमारास अचानक परिस्थिती बदलली. पोलिसांच्या वाहनांचे ताफे वेगानं धावू लागले आणि त्यातून अजितदादा खाली उतरले. दादांना पाहताच उपस्थित कुटुंबियांचा आनंद गगनात मावेनासा झाला. सुप्रिया सुळे आणि रोहित पवार यांनी प्रोटोकॉल बाजूला ठेवून दादांना मिठी मारली. पवार कुटुंब अक्षरशः आनंदानं भारावून गेले. पत्रकार परिषदेत दादांनी स्पष्ट शब्दात सांगितले की त्यांचा अपघात झाला नव्हता, तर तो एक बनाव होता. त्यांना संपवण्यासाठी काही शक्तींनी कट रचला होता. त्यांच्या जवळील काही लोकांनी दिल्लीतील काही प्रभावशाली व्यक्तींशी संगनमत करून त्यांच्या विरोधात षडयंत्र आखले होते. वैमानिकानं कॅमेऱ्यासमोर कबुली दिली की त्याला विमानात तांत्रिक बिघाड घडवून आणण्यासाठी आमिष दाखवण्यात आले होते. त्याला धमक्या देण्यात आल्या होत्या. पण योग्य वेळी त्याची सदसद विवेकबुद्धी जागी झाली. त्यानं दादांना सुरक्षित ठिकाणी उतरवले आणि अपघाताचा आभास निर्माण केला. दादांनी पत्रकार परिषदेत काही दस्तऐवज आणि ध्वनिमुद्रिका सादर केल्या. त्यामध्ये बैठकींची नोंद आणि व्यवहारांचे पुरावे असल्याचा दावा त्यांनी केला. या सर्वामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. सुप्रिया सुळे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले, आजचा दिवस आमच्यासाठी पुनर्जन्मासारखा आहे. आम्हाला आनंद आहे की अजितदादा सुरक्षित आहेत. रोहित पवार यांनीही इशारा दिला की या कटात सहभागी असलेल्यांना कायद्याला सामोरे जावे लागेल.
सध्या बारामतीतील वातावरण अत्यंत तणावपूर्ण आहे. एका बाजूला आनंदोत्सव तर दुसऱ्या बाजूला संतापाची भावना आहे. दादांच्या पुढील निर्णयाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. दादांनी सांगितले की ते लवकरच काही मोठे खुलासे करणार आहेत. त्यांच्या म्हणण्यानुसार या कटामागील धागेदोरे खूप वरपर्यंत पोहोचलेले आहेत. संपूर्ण राज्यात या घटनेची चर्चा सुरू आहे. लोकांमध्ये विविध प्रतिक्रिया उमटत आहेत. परंतु एक गोष्ट स्पष्ट झाली आहे, अजितदादा सुरक्षित आहेत आणि या प्रकरणाचा तपास आता अधिक गंभीर वळण घेणार आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही जेवढी पण माहिती ऐकली तरी ही संपूर्ण माहिती जी आहे ही फक्त एखाद्या व्यक्तीनं दिलेली माहितीवरती आधारित हा व्हिडिओ आहे किंवा न्यूजमध्ये किंवा इतर बातम्यांमध्ये आलेली माहिती किंवा सूत्रांकडून आलेल्या माहितीवरती व्हिडिओ आधारित आहे. ओके, आपण डायरेक्ट आपल्या कोणत्याही मनानं किंवा संशय व्यक्त करत नाही आहे. जे व्यक्ती संशय व्यक्त करत आहेत, जे व्यक्ती माहिती देत आहेत, वेगवेगळे नेते मंडळी या संदर्भात, या प्रकरण संदर्भात जी माहिती देत आहेत त्या संदर्भातील माहितीवर हा व्हिडिओ फक्त आधारित आहे, एवढं लक्षात ठेवा. ओके, चला या प्रकरण संदर्भात अजून अजून काही नवीन माहिती किंवा नवीन अपडेट असेल तर नक्कीच तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो. या व्हिडिओला लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून घ्या.